आज दिनांक अकरा दोन हजार पंचवीस आम्ही मारेगाव तालुक्यामध्ये अखिल भारतीय न्याय हक्क समिती तालुका शाखा मारेगावच्या वतीनं इथे कलावंत मार्गदर्शन मेळावा घेतला आणि हा मेळावा अतिशय चांगल्या प्रकारे पार पडला. तालुक्यातील बहुतांश बऱ्याचशा गावातील महिला मंडळं, पुरुष मंडळं, वारकरी मंडळं, तुकडोजी मंडळं या सर्वांनी अ, या मेळाव्यामध्ये भाग घेतला आणि आमच्या आमचे जे अखिल भारतीय कलावंत समितीचे अ, राष्ट्रीय महासचिव आहे अ, सन्माननीय आदरणीय खंडारे साहेब यांनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं आणि जेव्हा हे मार्गदर्शन करताना एवढी ऊन असताना, या याच्यामध्ये फॅनची व्यवस्था नसताना अतिशय गरमी होत होती, तेव्हासुद्धा त्यांनी या गरमीला न जुमानता अ, महिलांनी, पुरुषांनी या मार्गदर्शनाचा अतिशय चांगल्या प्रकारे अ, ऐकून घेण्याचं काम केलं आणि हा मेळावा अतिशय चांगल्या रीतीने पार पडला. शेवटी अ, वंदनीय राष्ट्रसंतांच्या अ, आपल्या अ, वंदनीय राष्ट्रसंतांच्या अ, अ, राष्ट्रवंदनेने या कार्यक्रमाची सांगता झाली. शेवटी त्रिवार जयघोष घेण्यात आला आणि या असा अशा तऱ्हेने आमचा मेळावा अतिशय चांगल्या तऱ्हेने पार पडला. सहकार्य करणारे अ, हे आपले ज्येष्ठ नागरिक अ, जे मंडळ आहे त्यांनी आम्हाला प्रथमतः अतिशय मोठं मोलाचं सहकार्य केलं. हे ज्येष्ठ नागरिक अ, मंडळ भवन आहे, हे भवन दिलं त्यांनी आणि ते दिल्यामुळं आमचा हा अ, मेळावा अतिशय चांगल्या तऱ्हेने पार पडला. अ, हे मेळा अध्यक्ष, त्या समितीचे अध्यक्ष, मंडळाचे अध्यक्ष अ, सन्मान्य ठावरी सर यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं आणि तालुक्यातील सर्व मंडळांनीसुद्धा मोलाचं सहकार्य केलं. माझ्या टीमनीसुद्धा गंगाधर महाराज, अ, कुंभरे साहेब, राजूरकर दादा, सुमित अ, गेडाम, लोणसावळेजी, आपले खोंडेजी, लांडे, सपरे दादा, अ, सुरेखाजी मिलमिले अशा अनेक स्त्रियांनीसुद्धा, महिलांनीसुद्धा मला सहकार्य केलं. अशा तऱ्हेने आमचा भव्य असा हा कार्यक्रम मेळावा पार पडला.